नाही, बघा, अनाकलनीय किंवा लोकांनी अत्यानंदानं नाचावं, उड्या मारावं असं काही नाही. हे बीजेपीचेच अंधभक्त उड्या मारतायत. आता त्याच्यावरती अनेकांनी आपापल्या पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे की हे मध्यमवर्गीयांना खुश करणारं बजेट आहे. खरं म्हणजे या कालच्या निवडणुकीत मध्यमवर्गीयांची मतं भाजपला पडलेली नाहीत. ईव्हीएमच्या माध्यमातून मध्यमवर्गीयाची मतं जी चोरली आणि त्याच्यामुळे मध्यमवर्गीय जो धक्क्यात आहे, शॉकमध्ये आहे, त्या मध्यमवर्गीयांना हे मधाचं बोट लावण्याचा प्रयत्न आहे. प्रत्यक्षात या सगळ्या कागदावरच्या बजेटमधून लोकांना काय मिळतंय, काय मिळणार आहे यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. आता फक्त जे अर्थतज्ञ आहेत त्यांची भाषणं आपण ऐकायची आहेत, त्यांनी केलेलं विश्लेषण वाचायचं आहे. प्रत्यक्षात काय होईल यासाठी थोडा वेळ जावा लागेल. बोला.
मात्र बिहारचा हा संकल्प आहे.
महाराष्ट्रासारख्या राज्याला काय मिळालं बिहारच्या तुलनेत? प्रत्येक बजेट मोदींचं हे राज्याच्या आणि लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं असतं. भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, बिहारवरती वर्षाव, अक्षरशः वर्षाव. जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य नाही, मग तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तिथे आपलं काहीतरी तोंडाला पानं पुसायची आणि पुढे जायचं. आणि मग भाजपचे जे लोक आहेत अंधभक्त, ते टाळ वाजवत बसतात.
सर, सामनामधून अनेक
महत्वाचं म्हणजे काल ज्यावेळी उपमुख्यमंत्री, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे अर्थमंत्री या दोघांनी ज्यावेळी या बजेट संदर्भात आपापली ऑफिशियल प्रतिक्रिया दिली, तर दोघांचे आकडे वेगवेगळे दिसले. म्हणजे मुंबई मेट्रोला
त्यांना बजेट कळलेलंच नाही. या महाराष्ट्रातल्या दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना खरोखर बजेट कळलेलं नाही. बजेट कळण्यासाठी किमान 72 तास जावे लागतात. हा आमचा अनुभव आहे. देशाचं बजेट नुसते आकडे आणि घोषणांवर जाऊन पार्लमेंटच्या चालत नाही. बजेट ज्याला कळतं ते कळून घेण्यासाठी किमान 72 तास जावे लागतात. आम्हाला बजेट कळून घेण्यासाठी नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जावं लागत होतं. नक्की बजेटमध्ये काय आहे हे समजून घेण्यासाठी आमच्यासारखे लोक तेव्हा नानी पालखीवाला जे होते अर्थतज्ञ, ते त्यांचं एक व्याख्यान ठेवायचे वानखेडे स्टेडियमवर किंवा मोठ्या मैदानात, आणि तिथे आमच्यासारखे अज्ञानी लोक जाऊन ते भाषण ऐकायचे. तेव्हा आम्हाला ते बजेट कळायचं. हे काय चिंतामणराव देशमुख आहेत का सगळे? तर रघुरामन राजन आहेत, त्यांना 2 तासात बजेट संपूर्ण कळलं.
महत्वाचं म्हणजे सामनामधून आज आपण ज्या प्रकारे गौप्यस्फोट केलेला की शिंदे गटाच्या आमदारांनी विमान प्रवाहात काही तुमचा काय किस्सा होता आपल्या?
सामनामधून काय सर, अनेक गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत.
नाही, प्रश्न असा आहे की त्यात शिंदे गटाचा आमदार यांनी कशा करता सांगायला पाहिजे. नक्कीच आज सामनामध्ये रोखठोकमध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ नाही, त्यात एकवाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण एकनाथ शिंदे यांची कुरघोडी करण्याची ताकद, बरं का, ज्याला तुम्ही बार्गेनिंग पॉवर म्हणतो, ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर, हे स्पष्ट दिसत आहे. मी तेच म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे, खाजगीत ते सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो. मला विधानसभा 2024 नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्यांना जाऊन विचारा, मी खोटं बोलत नाही. आणि काल निवडणुका झाल्यावर एकनाथ शिंदे यांना खड्यासारख्या बाजूला केलं. ठीक आहे, काही मंत्रिपद दिली, काही महत्त्वाची खाती दिली, उपमुख्यमंत्रीपद दिलं, पण एकनाथ शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, त्यांचा वावर म्हणतो, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत, त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही. एकतर मला 50-55 जागा कशा मिळाला हा त्यांना पहिला धक्का, आणि दुसरं म्हणजे बीजेपीनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने, दुसरा धक्का. त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत आणि सरकारमध्ये त्यांची पूर्ण कोंडी झाली आहे. त्यांचे लोक उद्या समोरून काही सांगतील थोड्या वेळाने, पण सरकारमध्ये फक्त मंत्रिपद असणं 4-10 लोकांना म्हणजे मान आणि प्रतिष्ठा असतो असं नाही. जो फोकस, जो झोत त्यांच्यावर होता मुख्यमंत्री म्हणून तो गेला. आता लोक त्यांच्याकडे जात नाहीत, लोक जातात ते फक्त पैसे मागायला जातात. हां, पण त्यांच्याकडे पैसे आहेत. यापुढलं त्यांचं राजकारण पैसा आणि सत्ता जे आहे त्याच्यावरच चालेल. आणि त्यांच्याच आमदारामध्ये चलबिचल आहे, आहे की नाही तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारा, मी कशाला सांगायला पाहिजे. त्यातल्या एका मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचे नियंत्रण आहे पूर्णपणे. शिंदे गटातल्या किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नियंत्रण आहे, कारण हे 20-25 लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, एकनाथ शिंदेसाठी नाही. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे. आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत, चंचल आहेत.
त्यांना असं वाटतं की आपली कोंडी होते, भविष्यात जास्त कोंडी होईल, आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही चांगलं की जे आपल्याला संरक्षण. देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नियंत्रण आहे, कारण हे 20-25 लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, एकनाथ शिंदेसाठी नाही. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे. आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत, चंचल आहेत. त्यांना असं वाटतं की आपली कोंडी होते, भविष्यात जास्त कोंडी होईल, आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही चांगलं की जे आपल्याला संरक्षित करेल किंवा प्रोटेक्ट करेल, तेव्हा आपण पुन्हा मागे फिरायचं का, असा एक विचार त्या पक्षात सुरू आहे, ही माझी माहिती आहे.
काल संजय शिरसाट यांनी एबीपी माझाला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये असं म्हटलं की आता जोडायची वेळ आहे, एकत्र यायची वेळ आहे आणि जर वेळ पडली तर मी स्वतः दोन्ही नेत्यांना एकत्र आणू शकतो किंवा मी स्वतः त्यामध्ये प्रयत्न करेन.
दारं उघडी असतील का परंतु यांच्यासाठी?
ते अटल बिहारी वाजपेयीच आहेत ना, म्हणजे महान माणूस आहे तो, म्हणजे महान माणूस आहे, त्याच्यामुळे हे करू शकतात. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मोठा माणूस आहे तो, ते काही करू शकतात. ते शरद पवार, अजित पवारांना एकत्र आणतील, पण चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो विचार आहे, ती जी कृतज्ञता आहे त्याच्याविषयी मी त्यांचा आभारी आहे.
मातोश्रीला मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जाते असं मुख्यमंत्री पद मातोश्रीला मिळालं नसल्यामुळे काळी जादू केली जाते.
काय मला एक प्रश्न त्यांनी सांगावा, देवेंद्र फडणवीस सध्या वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाही? एक काळी जादू काळी जादू म्हणताय ना, देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी राहायला का जात नाही, याचं उत्तर या काळी जादूवाल्याने द्यावं. कळलं? माझ्या नादाला लागू नका.
तर सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील.
नाही मला माहिती.
गुलाबराव
बोलिए, आप बोलिए.
बिहार को स्पेशल पैकेज दिया गया, महाराष्ट्र का टैक्स
ये बिहार में चुनाव है, मोदी सरकार का हर बजट ये चुनाव के लिए होता है, चाहे राज्यों का चुनाव हो, विधानसभा हो या चाहे लोकसभा चुनाव हो, हर चुनाव ये इलेक्शन पैकेज होता है. अब बिहार में चुनाव है तो पूरा बजट का जो हिस्सा है ज़्यादा से ज़्यादा बिहार को जाएगा ना. ये उनकी एक खासियत है. ये देश का बजट नहीं बनाते, ये चुनाव का बजट बनाते हैं.
प्रधानमंत्री विदेश आने वाले हैं. आईडीसी कंपनी में टैक्स माफ किया गया, उद्योग को गिफ्ट देने की बात हो रही, किस तरीके से देखते हैं?
ये देखिए, अभी ट्रम्प से डरते हैं ये लोग. जो ट्रम्प कहेगा वो मानना पड़ेगा. व्यापारी लोग हैं, मोदी जी की सरकार है, बिजनेस व्यापारी लोगों की सरकार है, तो ये काम उनको करना ही पड़ता है ना व्यापार करने के लिए. चलिए, thank you.
Balaji के लिए.
त्यामध्ये आज खुलासा किया है.
क्या है?
शिवसेना का जो एक गट है, किस तरीके से पूरा आपने बताया.
नहीं, एकनाथ शिंदे का जो गुट है, जो अपने आप को अमित शाह ने बनाया हुआ शिवसेना का गट मानता है, उनके पास, पूरे सरकार के पास बहुमत है, लेकिन सरकार स्टेबल नहीं है। आपने देखा होगा जिस तरह से आज भी डेप्यूटी सीएम शिंदे नाराज चल रहे हैं, कैबिनेट में नहीं आते, किसी मीटिंग में नहीं आते। उनका चेहरा देखिए, चेहरे का रंग फीका पड़ गया है, उनकी बॉडी लैंग्वेज देखिए, लगता है बीमार आदमी चल रहा है। ये इसलिए कि उनको जो प्रॉमिस किया था कि चुनाव के बाद आप ही मुख्यमंत्री बनोगे, आप पैसा खर्च करिए और चुनाव जीत कर लाइए, लेकिन चुनाव के बाद शिंदे को मुख्यमंत्री नहीं बनाया। ये परंपरा है बीजेपी की, जो शब्द देते हैं वो पूरा नहीं करते। तो एक गुट ऐसा है उसमें जो चाहता है कि अब उनको गुड बाय टाटा करे और हम हमारे पुराने घर चले जाएं।
तर भाजपमध्ये
बार्गेनिंग पावर कम हो गई इस वजह से उसके नेता कह रहे
डेफिनेटली उनकी बार्गेनिंग पावर पूरी तरह से बीजेपी ने खत्म कर दी। अब ये बीजेपी को एकनाथ शिंदे की जरूरत नहीं है।
काळ राहील ह्याच्याबद्दल पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामनामध्ये लिहावा. कुठल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्याबद्दल दिल्लीमध्ये त्याच्या वाटाघाटी सुरू आहेत प्रवेशासाठी, कारण का आता पुढच्या वेळी खासदार काय उबाठामधून शक्य होत नाहीये आणि म्हणून दुसऱ्यांच्या घरात डोकवण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन प्रसाद खाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची लायकी आणि स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःचं स्थान आणि स्वतः त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षामध्ये अजून किती काळ राहणार याबद्दल थोडा संजय राजाराम राऊतनी महाराष्ट्राला आता उत्तर दिलं पाहिजे. म्हणून शिंदे काय करतायत, भाजपमध्ये काय चाललंय, पहिल्या दिवसापासून हा संजय राजाराम राऊत दुसऱ्यांच्याच घरामध्ये डोकावण्याचं काम करतोय, दुसऱ्यांच्याच बारशावर जाऊन मुलांची नावं ठेवतो, स्वतः कधीतरी काहीतरी इतिहास घडवावा.
तुम्हाला असं म्हणायचं की उबाठाच फुटीच्या उंबरठ्यावर आहे, त्यातलेच काही लोक तुमच्या संपर्कात आहेत.
माझ्यापेक्षा आता उबाठामध्ये असलेली जी अस्वस्थ आहे पण आहे ना, ती तुम्ही कधीतरी मातोश्रीमध्ये जाऊन विचारा. म्हणजे संजय राजाराम राऊत पासून ते अस्वस्थता सुरू आहे, म्हणजे दुसरं तर सोडा, हे जे काही सामनाचे सो कॉल्ड कार्यकारी संपादक आहेत हे किती काळ आता उबाठामध्ये राहतील हे आता तुम्ही दिवस मोजा हाताच्या बोटावर.
मुख्यमंत्री पद न मिळाल्याने एकनाथ शिंदे मनाने कोलमडलेले आहेत, अस्वस्थ आहेत, असंही त्या सामनाच्या संपादकीय मुखपत्रक गोपनीय.
मुख्यमंत्री पद न मिळालं एकनाथ शिंदेचं काय होतंय किंवा दुसऱ्यांच्या घरात काय होतं पेक्षा मातोश्रीमध्ये मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे किती लिंबू फोडले जात आहेत, किती काळाची जादू केली जाते आहे, किती उपवास ठेवले जात आहेत, त्याबद्दल पण थोडं लेख लिहा ना. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री न मिळाल्यामुळे किती बुवांकडे जायला सुरू केलेलं आहे, किती काळा जादू करायला सुरू केलेलं आहे, ह्याच्याबद्दल थोडी माहिती कधीतरी मग महाराष्ट्राला द्यायला लागेल. म्हणून दुसऱ्यांच्या बद्दल बोलण्यापेक्षा स्वतः बुडाखालच्या आग जरा बुजवा.
एकनाथ शिंदेच्या बहुतांश आमदारांपैकी एक आमदारांचा मोठा गट देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यामध्ये म्हटलेलं आहे. शिवाय काही आमदार म्हणतात की स्वगृही परत चला बाबा.
अहो जाऊन दे, असं आहे ना, जाऊन दे. हे आता संजय राजाराम राऊतला त्याचे घरचे पण आता जास्त गांभीर्याने घेत नाही. म्हणजे सामना हा वृत्तपत्र सकाळी पुसण्यासाठी वापरला जातो, तर कसला पुसण्यासाठी हे तुम्हीच विचार करा. म्हणून सामना वृत्तपत्र आजकाल शिवसैनिक पण वाचत नाही, कारण का तो काँग्रेसचा मुखपत्र जरा जास्त झालेला आहे, म्हणून सामन्याची दखल जास्त घेण्याची गरज नाही.
गुलाबराव पाटील
बांगलादेशी घुसखोरांचा एक मोठी समस्या आहे मालेगावमध्ये. खोटी कागदपत्र त्यांनी तयार केल्यासंदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. राज्य सरकार म्हणून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्य सरकारची कशी भूमिका असणार आहे आणि जास्तीत जास्त संख्येने कारवाई करण्यासंदर्भात काही धोरण निश्चित झालंय?
बघा, पहिल्याच भाषणामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांसंदर्भात अतिशय स्पष्ट आणि टोकाची भूमिका घेतलेली आहे. ही जी काय कीड, ही जी काय घाण बांगलादेश आणि रोहिंग्याच्या नावाने आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन अनधिकृत पद्धतीने राहत आहेत, त्यांना त्यांच्या बिळापर्यंत शोधण्याचं काम आमचं सुरू आहे. नुसतं फक्त त्यांना पकडायचं नाही, पण त्यांना आणणारे लोक कोण आहेत, त्यांचे बाप आणि अब्बा कोण बसलेले आहेत, या सगळ्यांवर आमचं लक्ष आहे. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एकही बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान हा आमच्या महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. आम्ही त्यांना ठेचून ठेचून इथून हाकलू, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तर सध्याची
सध्या जो धर्माच्या बरोबर आहे तो जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात आहे त्याचं काही खरं नाही असं गुलाबराव पाटलांनी म्हटलं.
अतिशय धर्माच्या बरोबर ना, अतिशय योग्य आहे. धर्माच्या विरोधात गेल्यानंतर काय होतं याचं उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे. त्याला स्वतःचा धर्म माहीत नाही, त्याचा राजकीय धर्मांतर झालेला आहे.
sanjay raut असे बोलले की आता जोडण्याची वेळ आली आहे, म्हणजे परत एकत्र असे त्यांची भाषा.
म्हणजे शिवण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे हातभर फाटली असल्यामुळे आता शिवण्याची वेळ आलेली आहे, कारण का महाराष्ट्रामध्ये यांची किंमत संपलेली आहे, म्हणून सगळीकडे हात पसरवत फिरतायत. दिल्ली दरबारी काय जातात, आमच्या भाजपच्या पक्षश्रेष्ठींना कसं कसं कुठे कुठे भेटण्याचा प्रयत्न होतोय, प्रतिसाद भेटत नाही तो विषय वेगळा, पण प्रयत्न जोरदार होतोय. भीक मागतायत की अटी शर्ती न ठेवता आम्हाला परत घ्या, खुर्चीवर नाही तरी स्टूलवर तरी बसवा, अशी खूप विनंती केल्या जात आहेत, पण कोण त्यांना भीक देत नाहीत आता.
आज चंद्रपूर
भाऊ, राज्य सरकार नवीन मत्स्य धोरणासंदर्भात काही विचार करतं काय किंवा क्लस्टर पद्धतीने काही त्या संदर्भात?
बघा, आज जे काय मी बैठकीसाठी आलेलो आहे ते चंद्रपूरला गोड्या पाण्याच्या माशासंदर्भातली बैठक आमची आहे. सन्मान्य मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला निर्देश दिलेले आहेत की राज्याचं अतिशय सक्षम असं गोड्या पाण्यातल्या माशांचं धोरण तुम्ही तयार करा. त्या संदर्भात चंद्रपूरमध्ये माझी आज बैठक आहे. अधिकारी आहेत, विविध अन्य संस्थांचे प्रतिनिधी आहेत आणि एक राज्याला एक सक्षम गोड्या पाण्याचं माशातलं धोरण आम्हाला तयार करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकतोय. कालच्या ज्या युनियन बजेटमध्ये, केंद्रीय बजेटमध्ये आदरणीय पंतप्रधान आणि आदरणीय आमच्या अर्थमंत्र्यांचं मी मनापासून आभार मानेन. काय माझ्या दोन्ही खात्याला म्हणजे मत्स्य व्यवसाय खाता असो, बंदरे खाते असो, विकासाच्या दृष्टिकोनातून आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून भरघोस अशी निधी आणि उत्पादन वाढवण्यासाठी आज आपला भारत देश आज चीन आणि इंडोनेशियाच्या नंतर आपला भारत आहे. ज्या पद्धतीने काल अर्थसंकल्पामध्ये मत्स्य व्यवसायाला प्राधान्य दिलं गेलेलं आहे, शिप बिल्डिंग म्हणजे बांधणं, म्हणजे शिप बांधण्याच्यासाठी जे 25,000 कोटी जवळपास त्याची तरतूद केली गेलेली आहे. मॅरिटाईम बोर्डला पैसे मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारत महासत्ताच्या दिशेने जात असताना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये त्याला हातभार लावतील.
शेवटला प्रश्न.
आज हिंदू गर्जना चंद्रपूरमध्ये या ठिकाणी होत आहे तुमची.
आणि आज धर्मसभा आहे आणि धर्मसभेसाठी मला आमंत्रण दिलं गेलेलं आहे. मी आमदार आणि मंत्री होण्याच्या अगोदर मी एक हिंदू आहे हे मी कधी विसरत नाही आणि त्यामुळे जिथे जिथे माझ्या धर्मासाठी मला प्रवास करण्याची संधी भेटते त्या संधीचं सोनं मी करतो. माझ्या समाजाच्या लोकांचे संवाद साधतो. काही लव जिहाद आणि गोहत्याचे विषय आमच्या नजरेसमोर आलेले आहेत. आता मी सरकारचा प्रतिनिधी आहे आणि म्हणून त्यांना थोडा कडक इशारा आणि एकंदरीत सरकार बदललेलं आहे याची जाणीव करून देण्यासाठी आणि हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे हे जाणीव करून देण्यासाठी तिथे चाललेलो आहे.
हो, संजय शिरसाट बोलले की जर का मला संधी मिळाली तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचा मी प्रयत्न करेन.
ठाकरे साहेब एकत्र आणले.
हो, ठीक आहे, तसे प्रयत्न करत राहावे, पण त्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांचं काय मत आहे, अन्य आमदारांचं काय मत आहे याबद्दल थोडा विचार करावा. संजय शिरसाट आमचे मित्र आहेत, फक्त त्यांचं संजय राजाराम राऊत होऊ नये अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
दादा, एक दादा, एक
विपक्ष ने सर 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 विपक्ष ने कहा है कि विपक्ष ने आप पर टिप्पणी की है कि आप एक मंत्री पद पर है, अच्छे खासा मंत्री पद है आपका, तो आपको सुधर जाना चाहिए। आप पर टिप्पणी की।
किसके किसके बारे में सुधरू, बिगड़ा किधर हूं सुधरने के लिए? धर्म के बारे में बात करने वाले कभी बिगड़ते नहीं है. हाँ, हम लोग सुधरे हुए हैं. उल्टे वो जो बिगड़े हुए जो लोग हैं जिनको अपना धर्म और इस्लाम ही अभी तक समझा नहीं है, कुरान में क्या लिखा है वो समझा नहीं ना, उनका सुधारने का वक्त आ गया है.
हो, एक.